वावी पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून 25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
वावी पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी मयुरेश निवृत्ती काळे यांचे नाशिक येथील राहत्या घरी दुपारच्या सुमारास बंद घराचा कडीकोयंडा तोडून अज्ञात इसमांनी घरफोडी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याप्रकरणी वावी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून केलेल्या तांत्रिक तपासात सुनील शंकर म्हस्के, चांगदेव भागीनाथ देवडे, कैलास शिवाजी मडवई, अक्रम कमरुद्दीन शेख, जीवन वाल्मिक कोल्हे, अलका दीपक जेजूरकर वरील नमूद आरोपींकडून गुन्ह्यात चोरून नेलेले रोख रकमेतील 14,07,000 रुपये, गुन्ह्यात चोरीस गेलेले सर्व दागिने आणि चोरीच्या पैशातून खरेदी केलेला 7,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली आणि इर्टिगा कार अशा दोन चारचाकी असा एकूण 25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातील आरोपितांकडे गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता यातील फिर्यादी यांची अधिक माहिती मिळाली आहे. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वावी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, गिरीश बागुल, चालक विकी म्हसदे, महिला पोलीस अंमलदार योगिता काकड, छाया गायकवाड, अस्मिता मडवई यांचे पथकानं आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलेला आहे.